PinkyMarathisugran या मराठी चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ताकाचे आंबील. चला तर मग रेसिपी पाहू. एका पातेल्यात तेल घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, जिरे मोहरी घेतलेले आहे. जिरे मोहरी छान तडतडलेली आहे. लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण छान असा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. हळद घेतलेली आहे. छान अशी फोडणी करून घ्यायची आहे. पाण्यामध्ये एक अर्धी वाटी ज्वारीचे पीठ मिक्स केलेले आहे, ते पाणी घेतलेले आहे. ताक घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे. मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ताकाचे आंबील उकळून द्यायचे नाही, छान असे एकसारखे हलवून घ्यायचे आहे. ज्येष्ठ महिन्यात म्हाकूबाईच्या सवासणी असतात तेव्हा असे ताकाचे आंबील बनवतात. स्लो गॅसवर असंच दोन मिनटं ठेवायचे आहे, उकळून द्यायचे नाही. ताकाचे आंबील आपले झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आजची रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.